राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार सक्त वसुली संचालनालयाकडून अर्थातच ईडीकडून होत असलेल्या चौकशीचा निषेध करण्यासाठी गुरुवारी Sangli आणि इस्लामपुरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शनं केली. तसंच याबाबतचं निवेदन त्यांनी तहसीलदारांना देण्यात आलेलं आहे. विरोधी पक्षाच्या नेत्याविरुद्ध केंद्र सरकार जाणीवपूर्वक कारवाईचा फार्स करत असून या विरोधामध्ये Sangliमध्ये राष्ट्रवादी कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. यावेळी सुडाच्या भावनेतनं वागणाऱ्या केंद्रातील सरकारचा निषेध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी Sangli जिल्हाध्यक्ष संजय बजाज, जिल्हा कार्याध्यक्ष बाबासाहेब मुळीक, जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील, महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा संगीता हारगे, राहुल पवार, फिरोज मुलाणी, हारुण खतीब, संदीप वेनमाने आदी, तर इस्लामपुरा तालुका अध्यक्ष विजय पाटील, महिला आघाडी अध्यक्षा सुष्मिता जाधव, अभिजित वग्याणी, विशाल सूर्यवंशी, शिवाजी चोरमुले, कपिल कदम आदी यावेळी उपस्थित होते. N T V news Marathi, Sangli.